आपण आलो आहेत आज मेडशिंगा गावामध्ये. तर आपलं जी आर कांश्यथाळी फूट मसाज सेंटरचं आज इथं आपलं छोटंसं शिबिर आपण या गावकऱ्याच्या वतीनं सगळ्यांच्या आयोजित केलेलं आहे. तर या संदर्भामध्ये आज जे आपण इथं शिबिर देतोय, याने आपल्या दुकानामध्ये धाराशिवमध्ये येण्यापेक्षा तर या मशीनचं उपकरण हे आपण इथं आणलेलं आहे आणि इथं त्यांना सेवा देणार आहे. तर कांस्य थाळी मसाज मशीन, नेमकं कांस्य थाळी म्हणजे काय? तर कांस्य ही धातू नाही, तर कांस्य धातू बनवला जातो. अठ्ठ्याहत्तर टक्के कॉपर आणि बावीस टक्के स्टील याच्यापासून मिश्रित हा कांस्य धातू तयार होतो. आणि आपल्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जीवनामध्ये येऊन मानवी शरीराला एक वेळेस तरी गाईच्या तुपानं कांस्य धातूनं मसाज, म्हणजे कांस्य धातूनं कुठल्या असू द्या, वाटे असू द्या किंवा धातू असू द्या, त्यानं मसाज करणं हा प्रमुख उपचार आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेला आहे. ह्या आपल्या शरीराची रचना हे पंचमहाभूतापासून बनत असते. पृथ्वी, आकाश, जल, हवा आणि अग्नी या पंचमहाभूतापासून शरीर बनतंय. नंतर हे जे आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये जसे त्रिदेव आहेत तसे त्रिदोष असतात, कफ, वात आणि पित्त. ह्याचं प्रमाण जर सम नाही राहिलं तर ते आपल्या शरीरामध्ये त्रास चालू होतो. म्हणजे पित्त झाला की जळजळ होते, वात झाला की अंग जड होतं माणसाचं, आणि कफाचा प्रॉब्लेम तर माहितीच आहे, कफ झाला म्हणजे खोकला होते, सर्दीचा त्रास चालू होतो. तर याच्यावरती एकदम प्रभावी उपचार म्हणजे ही कांस्य थाळी मसाज मशीन. तर ही तुम्हाला गुडघेदुखी, टाचदुखी, पायाला मुंग्या, डोळ्यांची जळजळ, डोळ्यामध्ये आग होणे याच्यासाठी तुम्हाला वापरता येते, फायदा पडतो. शरीरात वाढलेली उष्णता, पित्त कमी करण्यासाठी, छातीतली जळजळ कमी करण्यासाठी, पोटाचे विकार सुरळीत करण्यासाठी, पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी हिचा तुम्हाला फायदा होतो. यानंतर शरीर याच्यानंतर रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्यासाठी म्हणजे ब्लड प्रेशर सुरळीत राहतं, त्यामुळं हाय बी पी आणि लो बी पी हे कंट्रोलमध्ये राहतं याच्यामुळं तुम्हाला. ह्याच्यानंतर पायाला सूज येणे, नंतर पाय दुखणे, पोटऱ्या पिंढऱ्या दुखणे या व्यक्तीसाठी त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर नंतर मानसिक ताण तणाव टेन्शन दूर होतं, झोप शांत लागते, ज्या लोकांना झोप लागत नाही त्यांच्यासाठी झोप शांत लागते. यानंतर ज्या लोकांना मुरुम फुटकुळ्या चेहऱ्यावर येतात, मुला मुलींना किंवा आपल्याला बी काही घाम पित्त जास्त झालं की अंगातून आपल्या फुटकुळ्या येतात बारीक पुरळं, तर ते बी आपला त्रास तुमचा पूर्णपणे असा कमी होतो. आता ह्याच्यात थोडंसं आपण अजून यांना तेल टाकू. बघा, हे पायाची प्रत्येकाच्या रचना असते, त्यातून तुमचा असं हे काळसरपणा म्हणजे आपल्या शरीरातले टॉक्सिन, शरीरातली उष्णता, विषारी तत्व हे सगळे या मशीनद्वारे बाहेर निघतात. शरीर हलकं आणि मोकळं होतं. नंतर चेहरा तजेलदार ठेवण्यासाठी उपयोगी पडतो. अनिद्रा म्हणजे झोप लागत नसेल तर तुम्हाला तणावमुक्त झोप, टेन्शन फ्री झोप लागते याच्यामुळं. या मसाजमुळे टेन्शन फ्री झोप लागते. गर्भवती महिलासाठी वापरता येत आहे आणि ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यांच्यासाठी वापरता येते. कारण आपल्या शरीराला हे शरीराचे सर्व पॉईंट आपले तळ हातात आणि तळपायात असतात. पायाला मसाज म्हणजे आपल्या संपूर्ण शरीराला, संपूर्ण अवयवाला मसाज. जीवनात येऊन एक वेळेस तरी कांस्य धातूची थाळीची मसाज जीवनात येऊन मानवानं घ्यावी म्हणजे घ्यावीच. तर अशा पद्धतीची ही छोटासा उपकरण तुमच्या गावात आपण आज राबवलेला आहे. तर नंतर भविष्यामध्ये तुम्हाला कोणाला या मशीनपासून लाभ घ्यायचा असेल तर आपलं भाजी मंडई देशपांडे स्टँड खंडोबा मंदिराच्या समोर गौरीराज कांस्यथाळी फूट मसाज सेंटर असं तिथं ऑफिस आहे, तिथं येऊन तुम्ही ह्याचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.